मराठा समाजाची ओबीसी मधून आरक्षण मागण्याची मागणी चुकीची आहे असं म्हणणारे राधाकृष्ण विखे पाटील यांनी स्वतः मात्र कुणबी सर्टिफिकेट घेतलं आहे, कुणबी प्रमाणपत्र घेतलं आहे. एवढे अमाप पैसे असणारे, एवढी अमाप संपत्ती असणारे विखे पाटील घराण्याकडे कुणबी सर्टिफिकेट आहे, परंतु गरजवंत जे मुलं आहेत मराठा समाजातील गोरगरीब त्यांच्याकडे कुणबी सर्टिफिकेट नाही आहे आणि त्यांना हे मिळू नये ह्यासाठी राधाकृष्ण विखे पाटील म्हणत आहेत की ही मागणीच चुकीची आहे. त्यामुळे मी मराठा समाजातील लोकांना एकच सांगेल की असे राज्यकर्ते जे स्वतःच्या स्वार्थासाठी विकले जातात त्यांच्याकडे दुर्लक्षित करा आणि भाजपमध्ये जाऊन स्वतः यांनी फायदे घेतले आहे, आपली राजकीय पोळी भाजलेली आहे आणि आता समाजाला हे वाऱ्यावर सोडून देत आहे. स्वतः मात्र आपल्या राजकीय फायद्यासाठी कुणबी सर्टिफिकेट पूर्वीच यांनी घेतले आहे, एवढी अमाप कोट्यवधींची संपत्ती असून सुद्धा. त्यामुळे उघडा डोळे बघा नीट आणि मनोज दादा जरांगे पाटील यांना साथ द्या. त्यांच्या या अंतिम लढाईमध्ये एकोणतीस ऑगस्टला मुंबईमध्ये कोणत्याही मार्गाने तुम्ही दाखल व्हा. ऊन, वारा, वादळ, पाऊस कशाचीही पर्वा न करता मुंबईच्या दिशेने जावा. मिळेल त्या मार्गाने, रेल्वे असेल, बस असेल, प्रायव्हेट गाडी असेल किंवा इतर काही मार्ग असतील, मिळेल त्या मार्गाने तुम्ही मुंबईला आझाद मैदान गाठा किंवा इतर ज्या ठिकाणी आंदोलन होईल त्या ठिकाणी जावा आणि आपली ताकद सरकारला दाखवून द्या. आपल्या मागण्या योग्य आहे, फक्त आता एकजुटी दाखवायचीच ही वेळ आहे. त्यामुळे manoj jarange patil यांच्या या शेवटच्या टप्प्यातील आंदोलनाला तुम्ही साथ द्या आणि मुंबईच्या दिशेने एकोणतीस ऑगस्टला धाव घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.